समोरच्याला कसं धारदार शब्दामध्ये मी सुनावतो ह्यासाठी मी समोरच्याचं ऐकतो का खरंच ती व्यक्ती काय म्हणती आहे हे समजावून घेण्यासाठी ऐकतो? ह्या सगळ्यामध्ये माझा अहंकार खूप डोकावतो आहे का? ह्याने काय साध्य होत आहे? घरातलं शीतयुद्ध? आमच्या बोलण्याचा उद्देशच काय आहे? हे सगळं जाणून घेऊयात आजच्या गोष्टीमध्ये. आज आजोबा काय म्हणतायत हे ऐकून घेऊयात, त्यामुळे गोष्ट शेवटपर्यंत नक्की ऐका. तुमच्या सगळ्यांचं Nurtured Insight चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आणि Nurtured Insight तुम्हाला सगळ्यांना गणेशोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. आजोबा नातवाला सांगत होते, मी शुक्रवारी तू एवढं बोललास तरी काहीही बोललो नाही, हे पहिल्यांदाच घडलं. कारण तुझे बाबा म्हणाले ना, तुम्ही ऐकता कशासाठी? समोरच्याला समजावून घेण्यासाठी का समोरच्याला उत्तर देण्यासाठी? ह्याने मी विचारात पडलो आणि बोललो नाही. दोन दिवस विचार करतोय, आज शांतपणे बोलणार आहे. आणि ह्या सगळ्यामध्ये मला तुझ्या आजीची मदत झाली. तुझ्या आजीकडे इतकं शहाणपण आहे हे मला आज कळलं, इतक्या वर्षांनंतर. कारण एका लेव्हलला येऊन मी तिच्याशी कधी बोललोच नाही. आज शांतपणे बोलणं हे माझ्यासाठी खरंच खूप कठीण आहे, पण मी प्रयत्न करणार आहे. तुझ्या लक्षात येतंय हे आत्तापर्यंत मी किती शांतपणे बोललोय, ह्याने मला खरंच खूप बरं वाटतंय. त्यामुळे मी प्रयत्नपूर्वक बोलतो. मी तुझ्याशी बोलतो त्यावेळेला माझा अनुभव तुझ्या काही कामी यावा म्हणून बोलतो. ह्याच्यात माझं खरं प्रेम असतं, काळजी असते. पण बहुतेक मला हे कसं तुला सांगायचं कळत नाहीये. मी माझ्या आजी आजोबांकडनं, आई बाबांकडनं काय शिकलो? आमचे हे केस पांढरे झाले ते उगाच नाही. चार शब्द सांगतोय ते ऐका. हे ऐकताना त्रास व्हायचा हे मला आत्ता आठवतंय आणि त्यामुळे मी सांगतो त्याचा तुला त्रास होतोय हे कळतंय. पण आम्ही कधी त्यांना उलट बोललो नाही. तूही नाही बोलत, पण आपल्यात शीतयुद्ध चालू आहे.
नातू त्यांना तोडत म्हणाला, आजोबा तुम्ही हे एवढं शांतपणे म्हटल्यानंतर माझीही मी केलेली तणतण आठवतीये आणि मीही चुकलोच आणि खरंच सॉरी ह्यासाठी. आजोबा हसले आणि म्हणाले, मला एक कळत नाहीये की हे आजीला कसं साध्य झालं. आजी त्याच्यावर हसून म्हणाली, मीही तुमच्याच पिढीतली आहे, मलाही हे असंच सांगितलं गेलं, पण मला वेगळ्या पद्धतीत सांगितलं गेलं. मुलीची जात, तुला उजवलं की आम्ही सुटलो, परक्याचं धन, हे काही अंशी मान्य केलं गेलं. त्याचा त्रास नक्कीच झाला, पण तशी मी अगदीच स्वतंत्र मताची आहे. मला माझी काही ठाम मतं आहेत आणि मला वाटतं ती योग्य आहेत. मी घरामध्ये माझ्या पद्धतीने वागले, तुमच्याशी वाद नाही घालत बसले, त्यामुळे मी माझं स्वातंत्र्य नक्कीच उपभोगलं. तुझी आई घरात आली ना, त्यावेळेला दोघांच्यामध्ये चांगलेच ताणतणाव होते. न बोलता खूप सारं व्हायचं, कधी कधी शाब्दिक पण व्हायचं. शेवटी मी तिला एकदा बाजूला बसवलं, सांगितलं, तुझं आणि माझं सासू सुनेचं नातं आहे, पण तरीही तू मला जशी आहेस ना तशी आवडतेस, त्यामुळे तुला काही वाटलं तर तू माझ्यापाशी बिनदिक्कत बोलत जा आणि मला जर वाटलं तर मी तुझ्याशी बोलू शकते का? तिने हो सांगितलं. त्यामुळे आमच्यात वाद होतात, पण आम्ही तिथल्या तिथे मिटवतो, त्याच्यावर उपाययोजना करतो. त्यामुळे आमच्यामध्ये बोलणं नक्की होतं, धुसफूस नाही होत. आजोबा म्हणाले, पण मला ना हे कळत नाहीये पिढीमधलं अंतर. ह्याच्यावरती नातू म्हणाला, आजोबा मला आत्ता थोडं थोडं कळतंय, तुमच्या आजी आजोबांमध्ये आणि तुमच्यामध्ये खरं तर दोन पिढ्याचं अंतर आहे. माझ्यापेक्षा दहा वर्षांनी लहान असलेल्या मुलांचं म्हणणं मला पटत नाही, अंगावर येतं, नको वाटतं. आणि त्या दहा वर्षांनी लहान असलेल्या मुलांना ना त्यांच्यापेक्षा फक्त तीन वर्षांनी लहान असलेली जी मुलं आहेत त्यांचं म्हणणं पटत नाहीये, त्यांचं म्हणणं अंगावर येत आहे. त्याच्यामुळे मला वाटतंय ही generation Gap खूप कमी होतीये.
पण आपण नक्की एकमेकांशी बोलू शकतो. आजोबा त्यावर म्हणाले, हो ना, मलाही कळतंय की घरामध्ये सगळं करायला पाहिजे, गणपतीची आरास घरात असायला पाहिजे. हे त्यावेळी योग्य होतं कारण त्यावेळेला घरात खूप माणसं होती. आताला परिवाराचं स्वरूपच बदलत आहे. तुला कोणी बरोबरचं घरात नाहीच आहे, त्यामुळे साहजिकच तुला सोसायटीतल्या मुलामुलींबरोबर एकत्र आरास करण्यात आनंद मिळत असणार. खरंच छान वाटतंय हा विचार आल्यानंतर. ह्या बोलण्यावरती नातू म्हणाला, thank you आजोबा, तुम्हाला माझा काय होतंय हे कळलं. सून त्याच्यावरती म्हणाली, हे तुला आत्ता कळतंय वेद, पण हे कळण्यासाठी तुझ्या आजीनी मला खूप मदत केली. तुझे बाबा बोलत नाहीत ना, ह्याचा मला खूप त्रास व्हायचा, पण तुझ्या आजीनी सांगितलं हा काही बोलत नाही, पण न बोलता खूप साऱ्या गोष्टी करतो, आपल्याला उपयोगाच्याच असतात त्या. तो न बोलता जे काही करतो ना ते ऐकण्याचा प्रयत्न कर. त्यामुळे तुझे बाबा काही नाही बोलले तरी त्यांचा मला खूप उपयोग होतो, त्यांची खरंच खूप छान साथ आहे मला. बाबांनी तिच्याकडे पाहिलं, ह म्हणाले, यापुढे काहीही नाही. सगळेजण हसले. ह्यानंतर या परिवारात वादविवाद झाले नाहीत का? झाले. त्यांच्यामध्ये तणावपूर्व शांतता नव्हती. सोल्युशन्स निघाले, मार्ग निघाले आणि एक घरात छान आनंददायी वातावरण राहायला लागलं. ह्या गोष्टीमध्ये आपल्याला बऱ्याचशा गोष्टी कळल्या नाही. दोन पिढ्यातलं, दोन कसलं, तीन पिढ्यातलं आणि अगदी आता कमी होत चाललेलं अंतर. मग आपण संवाद कशासाठी करायचा आहे? समोरच्याचा आदर करतो का? तुम्हाला यातली कोणती गोष्ट भावली हे नक्की सांगा कमेंटमध्ये. गोष्ट कशी वाटली हेही सांगा. चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. शुक्रवारी भेटतोच आहोत, तोपर्यंत गणपती बाप्पा मोरया.